पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी विठ्ठल परिवारातील दोन्ही गटाचे नेते एकत्र आल्याचं चित्र मागील काळात दिसून आलं होतं. एकाच आघाडीच्या माध्यमातून एकास एक उमेदवार देण्याचा निर्धारही या बैठकातून व्यक्त होताना दिसून आला होता. मात्र मागील 4 दिवसांपासून विरोधकांची फाटाफूट झाल्याची चर्चा होऊ लागली होती. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढ्याचे आमदार अभिजित पाटील हे स्वतंत्र आघाडीच्या माध्यमातून आपल्या समर्थकांना मैदानात उतरवणार अशी चर्चा असतानाच आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटच्या दिवशी मोठा ट्विस्ट पाहावयास मिळाला असून आमदार अभिजित पाटील प्रणित श्री विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी सारिका राहुल साबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मागील काही 4 दिवसांपासून आमदार अभिजित पाटील यांच्यावर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून मोठा दबाव असल्याची चर्चा होत आली होती. मात्र आता श्री विठ्ठल परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आमदार अभिजित पाटील यांनी स्वतंत्र उमेदवार उतरवण्याच्या मागे वेगळंच कारण चर्चेला जाऊ लागले. विरोधकांची एकजूट झाल्यानंतर प्रणिता भालके यांच्या उमेदवारास आमदार अभिजित पाटील यांनी पाठबळ दिलं होतं. मात्र नगरसेवक पदाचे उमेदवार निश्चित करताना पंढरपूर शहरातील आपल्या समर्थकांना पुरेशा प्रमाणात संधी मिळावी असा आग्रह अभिजित पाटील यांच्याकडून धरला गेला. माढा विधानसभा निवडणूक असो अथवा विठ्ठल कारखान्याची निवडणूक, पंढरपूर शहरातील अनेक आमदार अभिजित पाटील यांच्या विजयासाठी परिश्रम घेत होते. तर शहरातील अनेक प्रश्न घेऊन शहरातील समर्थक भेटत आले होते व त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आमदार म्हणून अभिजित पाटील हे पाठपुरावा करीत आले होते. आता शहरातील या समर्थकांना संधी मिळणं अपेक्षित असताना उमेदवार निश्चित करताना विचारात न घेतल्यानंच अखेरच्या दिवशी विठ्ठल परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी सारिका राहुल साबळे यांच्यासह अनेक आमदार अभिजित पाटील समर्थक मैदानात उतरले असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र विठ्ठल परिवर्तन आघाडीनं स्वतंत्र उमेदवार दिल्यामुळं एकीकडे शहरात आमदार अभिजित पाटील समर्थकांचा उत्साह वाढला असल्याचं दिसून येत आहे.